नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे ब्रिटेश पटेल. आपण गेल्या काही दिवसापूर्वी निवडणुकांच्या रणधुमाळी पाहिल्या आहेत, मतदानही झालं आहे. मग ते नगर परिषद असेल, नगर पंचायत असेल. आपण बसलोय वाडा शहरातील माजी नगराध्यक्ष यांच्या घरी. आपण काही दिवसापूर्वी ज्या वाडा शहराच्या निवडणुका पाहिल्यात, वाडा शहराच्या निवडणुकांमध्ये अनेक दिग्गजांची रस्सीखेच सुरू आहे. मग त्याच्यामध्ये असेल शिवसेना उबाठा गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, त्याचप्रकारे भाजपा असेल, या तिघांची अगदी चुरस सुरू आहे. आणि कोण निवडून येईल हे येत्या म्हणजे येणाऱ्या 21 तारखेला आपल्याला समोरच येणार आहे. पण त्याआधी ज्या आपल्या मागील काळात ज्यांनी पहिल्या नगर अध्यक्ष होत्या त्या गीतांजली कोलेकर मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया वाडा शहरात जे त्यांनी विकासाची कामं केली, त्यांनी काय काय केलं, त्यांचे थोडक्यात अनुभव जे पहिल्या नगराध्यक्ष झाल्यात. मला तुम्हाला विचारायचं आहे की ताई, तुम्ही पहिल्यांदा नगर अध्यक्ष झाल्या होत्या. एक ग्रामपंचायत होती, नगर परिषद झाली आणि नगरपंचायत झाली आणि आपण भरघोस मताने निवडून आलात. काय तुम्हाला त्यावेळेस वाटलं होतं, जरा वाड्याच्या मतदारांना सांगा. आज बऱ्याच दिवसांनी आठवण झाली, निवडणुका झालेल्या आहेत, पण तुमची एक विसर पडले होते सगळे, म्हणून आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय.
सर्वप्रथम मी नमस्कार करते Palghar News Networkला आणि सर्वांचे आभार मानते वाडेवासियांचे, कारण त्यांनी मला अगदी एकदम प्रेमाने आणि कुठल्याही मनात न ठेवता विश्वासाने भरघोस मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल मी माझ्या मिस्टरांचं मोठं सहकार्य होतं, त्या पाठबळ होतं त्यावेळेस. आणि कार्यकर्ते म्हणा किंवा सर्व वाडेवासीय मोठे मध्यम मोठे वयस्कर मंडळी किंवा असं सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं आणि मला भरघोस मताने विजयी केला.
बरोबर.
त्याबद्दल प्रथम मी सर्वांचेच आभार मानते, कारण मला 5 वर्षाचा कालावधी मिळाला होता. असं सहसा असं कोणाला एकदम 5 वर्ष नाही मिळत, पण मला सर्वांच्या ह्याच्याने हां, आणि मी अगदी नवीन होते, कारण वाड्याचा काहीच विकास नव्हता त्यावेळेस.
हो, कारण राजकारणात आपण बरेच चढ उतार असतात.
रस्ते वगैरे खूप म्हणजे कुठल्याच प्रकारचा विकास झाला नव्हता, हे सर्वांना मान्यच करावं लागेल, कारण सर्वांनी पाहिलेलं आहे ते.
हो, रस्ते खूप खराब होते, खड्डे होते, गटारीच्या दुरावस्था, तेवढ्याच प्रमाणात कचऱ्याचा मोठा प्रश्न.
रस्ते खूप हां, खड्डे होते, हां, कचऱ्याचा मोठा प्रश्न होता. आणि मी त्याप्रमाणे निवडणुकीला उभी राहण्या अगोदर त्याप्रमाणे बोलले होते सर्वांसमोर की माझ्यासमोर असे मोठे मोठे प्रश्न आहेत. वाडा तर विकसित करणं हाच एक ध्येय ठेवला होता. कचऱ्याचा मोठा प्रश्न होता, पाणीही सर्व भागात जात नव्हतं.
रस्त्यांचेही सर्वकडे अगदी धूळ झाली होती, दुरावस्था होती.
बरोबर, दुरवस्था होती पूर्ण.
कुठल्याही गल्लीत जावं किंवा बोलात जावं.
आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता.
हां, पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता. तो आम्ही पहिल्या ह्याच्यातच पहिल्या मीटिंगमध्ये सर्वांना मी विनंती केली की आपण आता सर्व पक्षी आहोत आणि दोन पक्ष म्हणजे दोन गटनेते होते आणि तीन गटनेते होते आणि सर्व पक्ष होते. पहिल्यांदाच मी सर्वांना विनंती केली की आपण आपण सर्व निवडून आलोय तर आता पक्ष बाजूला ठेवूया आणि आपण वाड्याच्या विकासाचा या दृष्टीने पाहूया. तुम्ही मला जेवढं सहकार्य कराल तेवढ्याच सहकार्याने मी आपण सर्व पुढे जाऊ आणि आपण वाड्याचा विकास पाहू शकतो. त्या दृष्टीने मला सर्वांनी मदत केली.
बरोबर.
अगदी कुठलेही प्रश्न सोडवायचे झाले किंवा मीटिंग वगैरे सभा चालवायची झाली तर सभेला मी तर पहिल्यांदाच होती, नवकी होती आणि प्रत्येक वेळेस आमचे COEला नवीन नवीन लाभत गेले मला आणि त्यांचंही सहकार्य होतं म्हणा, पण आपलं वरचं निधी वगैरे आणणं किंवा काय आणणं हे सर्व सर माझ्या दृष्टीने नवीन होतं. आपले कार्यकर्ते त्याप्रमाणे मला सहकार्य करत होते आणि सर्व नगरसेवकही तेवढे हसत मुखाने अगदी सर्व सभा चालवत होते. सभागृह अगदी आनंदाने चालत होतो. त्यात अनुभवी होते. आता पवारसाहेब जिल्हा परिषदचं त्यांनी सभागृह चालवलं होतं आणि त्या दृष्टीने त्यांनाही आम्ही विनंती केली की तुम्ही आहेत मोठे आहे, तुमचा अनुभव तुमच्याकडे मोठा आहे, आपण पक्ष बाजूला ठेवा आणि विकासाच्या दृष्टीने पाहू. त्यांनीही त्याप्रमाणे आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्या पक्षानेही जेव्हा निधी वाटपाचा झाला तेव्हा मोठे मोठे प्रश्न, आता पाण्याची जी समस्या होती ती अगदी बिकट होती, कारण पाणी जात नव्हतं आणि मशीन ज्या होत्या त्या अगदी दुरावस्थेत 8 दिवस झाले की बंद पडत होत्या. हां आणि हां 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 आणि एकदम हां, तर ती पण आम्ही पहिल्या ह्याच्यातच ती सोडवली आणि आता तर पाण्याची चिंता नाहीच आहे, सर्व भागात व्यवस्थित प्रकारे पाणी जातं.
हो, अनेक वेळा आपण व्हिडिओ पण आम्ही माध्यमातून दाखवले होते की लाल पाणी वाड्या शहराच्या घरात पोहोचत आहे आणि अनेक समस्या होत्या त्या ठिकाणी.
त्याचप्रकारे लाईटचाही रस्त्याचीही दुरावस्था होती, त्याप्रमाणे निधी आणला प्रत्येकाने प्रत्येक वार्डमध्ये ज्या ज्या ह्याच्याने आहे त्याप्रमाणे.
अजून काही कामं बाकी आहेत परंतु.
हां, कामं बाकी आहेत. ठराव तर आम्ही सर्व केले, एकमताने पासही झाले. सर्वांनाही वाटत होतं की आपला प्रभाग आपण निवडून आलोय तर आपल्या प्रभागात काम झालं पाहिजे.
बरोबर,
आणि आम्ही माझ्यासमोर तर पूर्ण वाडा होता आणि वाड्यात जर हे झालं तर पुढच्या निवडणुकीला सामोरं जाताना थोडंसं आपल्याला हे परिश्रम पडणार नाही किंवा आपलं जर विकास काम दिसलं तर लोकही हसतमुखाने आपल्याला स्वीकारतील, असा हा ध्येय होतं माझं.
नक्कीच. बरोबर.
आणि त्या प्रकाराने मी बरंचसं मला वाटतं की सर्वांच्या सहकार्याने आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी कधी मला कुठल्याही प्रकारचा तुमच्याकडून अडचण आली नाही, त्याबद्दल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानते.
कारण
कारण प्रत्येक वेळेस तुम्ही मला म्हणजे योग्य ते मार्गदर्शन केलं प्रत्येक वेळी की मॅडम हे असं आहे, हे करावं लागेल, त्याप्रमाणे मीही ऐकलं आणि त्याप्रमाणे सुधारणा झाली असं मला वाटतं.
नक्कीच.
माझ्या परीने तरी वाड्यात बरंचसं झालं आहे असं <laughs> सर्वांनी मान्य करायला हवं, कारण प्रत्येक आता 5 वर्षात 2.5 वर्षाचाच कालावधी मिळाला.
बरोबर.
आणि
नाही, एक महिला म्हणून तुम्ही होत्या, प्रथम नगराध्यक्षाची निवडणूक अशी झाली होती. कारण साधारणतः आपण पाहतो की प्रत्येक महिलांचा शिक्षण घेऊन तर समजा नोकरी व्यवसाय वगैरे करत असतात किंवा घरदार चूल असं आपण चूल आणि मूल म्हणतोय, पण एखादी महिला वाड्यासारख्या दुर्गम भागातल्या ही नगरपंचायत म्हणजे पहिल्यांदा झाली आणि त्याच्यात एवढी मोठी जबाबदारी सांभाळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर तुम्हाला त्याचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे असं कुठला असा अनुभव आला, असं तुमचा एखादा अनुभव म्हणजे एक असं सांगा की मला हे काम करताना खूप आनंद वाटला आणि ते मी करू शकले, असं काय विकासाच्या बाबतीतलं काम?
विकासाच्या बाबतीत म्हणजे मोठा आपला वाड्याचा आता अजूनही कुठे मला तरी ऐकायला येते की कचऱ्याचा खूप खूप मोठा गहन प्रश्न होता आणि तो कुठे बरेचसे गावात, तालुक्यात किंवा नगरपंचायतीला झालेला नाही, असं अजूनसुद्धा तो मोठा प्रश्न आहे. त्याबद्दल बरंचसं आपण पेपरामध्ये वाचतो किंवा ऐकतो आणि तो मोठा प्रश्न आहे. त्या बाबतीत आम्ही खूप प्रयत्न केले. आम्ही कर्जतलाही सर्वजण जाऊन आलो आणि माझ्या मिस्टरांनी त्यावेळेस जागेचं असं प्रयोजन केलं होतं इथे आणि म्हणाले नाही, हा मोठा आपण कमेंट केलेली आहे सर्वांना, तर आपण हा आपल्या जागेचा विचार प्रस्ताव करू आणि त्या दृष्टीने त्यांनीही केला. त्याबद्दल मला खूप म्हणजे आनंद वाटतो.
बरोबर. सर्वात मोठा प्रश्न जो घनकचऱ्याचा होता तो तुम्ही सोडवण्यात एक यश मिळवलं असं विषय आहे.
घनकचऱ्याचा होता.
अच्छा, मला एक सांगा अजून की आता जी यावेळेस जी निवडणुका झाल्या 2025च्या, या निवडणुकांमध्ये एकंदरीत आपण मागच्या वेळेसचे असलेलं वातावरण आणि यावेळेसचं असलेलं वातावरण, कारण इथे मोठे मोठे दिग्गज इथे नेते रिंगणात उतरले होते. म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी सभा घेतली. त्याचप्रकारे काही मंत्री महोदय देखील भाजपाकडून असतील, शिवसेनाकडून असतील, हे सगळे येऊन गेले. आणि एकीकडे उबाठा गटाकडून सुद्धा म्हणजे सर्वसामान्याचा नेता म्हणून ओळख असलेले निलेशजी गंधे हे लढा देत होते. काय तुम्हाला वाटतं या चित्रामध्ये नक्की कोणाचा विजयी होईल किंवा काय, याच्याबद्दल थोडक्यात जरा वाड्याच्या जनतेला सांगा.
सर्व पाहता आता पूर्ण वेळ म्हणजे 2.5 वर्षामध्ये जे काय आम्ही कार्य केलंय ते सर्व वाड्यासाठीच केलंय. आम्ही आमचं कोण स्वतःचं हे राखून काही केलेलं नाही किंवा स्वतः असं कोणाच्या म्हणजे ह्या प्रभागात करायचं नाही किंवा काही असं कुणी आम्ही त्याबद्दल तक्रार केली नाही.
म्हणजे विरोधी पक्षाचे जे असतील
विरोधी पक्षाचे असेल त्यांनाही आम्ही तेच सांगितलं की तुम्हाला जर करायचं असेल तुम्ही हे करा आणि एक सहमताने आम्ही सर्व ठराव पास केलेला आहे. आता त्यांना ते वाटत असतील ते, पण माझ्या दृष्टीने उभा गटाकडून मी सांगते की आमच्या परीने तरी मी असताना म्हणजे पक्षाचं काम करताना अगदी मी पक्षपाणी काम केलं आहे. त्या दृष्टीने मला वाटतं की आमच्या साहेबांची मिसेस, निलेश गंधे साहेबांची मिसेस आहे निकिता ताई, या बहुमताने निवडून येतील असं मला खास वाटते.
तर या आहेत गीतांजली कोलेकर, ज्या एकनिष्ठ पक्षाशी राहिलेल्या होत्या आणि त्यांनी संपूर्ण प्रवास म्हणजे आपल्याला थोडक्यात सांगितलं आहे. आणि वाड्यामध्ये एक महिला नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर काय जबाबदारी होती, तीही नवख्या होत्या आणि या पद्धतीने जबाबदारी पूर्ण त्यांनी जो दिलेला शब्द होता तो त्यांनी सांगितलं की पूर्ण केलेला आहे. त्याचप्रकारे आताचा जो प्रश्न जो सर्वात मोठा जो घन कचऱ्याचा आहे त्याच्यासाठी सुद्धा तो त्यांनी जागा देऊन म्हणजे एक सोडवण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे जे प्रमुख मुद्दे होते हे घेऊन यंदा या निवडणुकीमध्ये उतरलेत आणि त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केला आहे की या ठिकाणी उबाठा गटाचे जे निकिता निलेश गंधे उमेदवार आहेत ते विजयी ठरतील असं त्यांचं म्हणणं आहे. पाहूया येत्या 21 तारखेला आपल्याला कळेलच रिझल्ट काय आहे तो वाड्याच्या जनतेचा. त्यापूर्वी प्रेमळ स्वभावाचे अत्यंत मनमिळावू पद्धतीने इथे चर्चा केली गीतांजली कोलेकर, माजी नगराध्यक्ष वाडा, यांचं हार्दिक धन्यवाद.
तुम्हालाही मी धन्यवाद देते, कारण तुम्ही आज का होईना माझी आठवण केली आणि आज माझ्याकडे येऊन माझी जे काही तुम्ही विचारपूस केली किंवा माहिती घेतली त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.